सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज पुन्हा एकदा एक आउटडोअर लोकेशन दिसते. गेली काही दिवस माझे ब्लॉग झालेले नाहीत, शिवसेनेविषयी विश्लेषण आलेलं नाही. निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये विशेषतः ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, मुंबई असेल, या सर्व निवडणुकांच्या विशेष काही जबाबदाऱ्या पार पाडत असताना व्हिडिओज तेवढे येऊ शकले नाहीत. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आजही काही कामानिमित्त महाराष्ट्राच्या बाहेर असल्यामुळे आजही तसा काही खास व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला नाही, पण शिवसैनिकांनो काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येणं मला फार गरजेचं वाटतं. या सगळ्या धामधुमीमध्ये काही विषय सुटता कामा नये आणि त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा हा खटाटोप. आता गेल्या दोन दिवसांपासून आपण पाहताय दरेगावामध्ये ड्रग्ज प्रकरण, कुणाकुणाचे हात त्याच्यामध्ये सापडले. सुषमाताईंनी अतिशय सखोल त्याबाबत एक प्रेस घेतली होती, तुम्ही सर्वांनी पाहिलात, कुणाकुणाची नावं आली. पण आज बघा, आता आज मला वाटतं नगर परिषदांचा, ज्या उरलेल्या वीस एकवीस नगर परिषद आहेत त्यांचा त्यांच्या निवडणुकींचा धुराळा उडलेला आहे. गेल्या पुढच्या काही दिवसांमध्ये महानगरपालिकेच्या महाराष्ट्रभरातल्या एकोणतीस महानगरपालिकेचा धुराळा उडेल. पण त्यात सगळ्यात महत्त्वाची नगरपालिका किंवा महानगरपालिका असलेली मुंबई महानगरपालिका, हिच्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत बघावा ही माझी विनंती राहील. कालचीच एक बातमी, किंबहुना मला वाटतं आजची ही बातमी असावी. या बातमीमध्ये असं कळलं की छप्पन्न जागा शिंदे गटाला भारतीय जनता पक्ष देऊ करतोय. छप्पन्न जागा मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डमधून, प्रभागांमधून छप्पन्न जागा. आता हे खरी शिवसेना आहेत ना, यांच्याकडे धनुष्य आहे, यांच्याकडे शिवसेनेचं नाव आहे, अधिकृत असं नाव इलेक्शन कमिशन कडनं देऊ करण्यात आलेलं आहे. विषय हा आहे की खरं खोटं हे नावावरून चिन्हावरून ठरत नसतं, खरं खोटं हे तुम्हाला मिळणाऱ्या मान सन्मानावरून ठरत असतं. बघायला गेलं तर दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये चौऱ्याऐंशी नगरसेवक हे शिवसेनेचे होते, भारतीय जनता पक्षाचे ब्याऐंशी नगरसेवक होते आणि इतर पक्षांचे इतर जे काही असेल ते, त्यांचा आकडा मी इथे काही घेत नाही. चौऱ्याऐंशी नगरसेवक नगरसेवक शिवसेनेचे असताना आज छप्पन्न नगरसेवक देऊ केले जात आहेत. छप्पन्न नगरसेवक. मी शिवसेना आणि शिंदे गट तशी तुलना करत नाही, पण काही गोष्टी इथे स्पष्टपणे सांगायच्या आहेत, त्यासाठी मी तिथे तुम्हाला तशी तुलना करून सांगतो की छप्पन्न नगरसेवक देऊ केले जात आहेत, चौऱ्याऐंशी नगरसेवक विद्यमान आहेत ना. आता बघा गंमत तुम्हाला एक सांगतो. जवळपास शिंदे गटाने म्हणजे एकनाथ शिंदेंनी जवळपास एकशे एकशे दोन एकशे तीनच्या आसपास आजी माजी शिवसेनेतनं चोरलेले असे जवळपास एकशे दोन एकशे तीन नगरसेवकांचा भरणा करून घेतलेला आहे. शिंदे गटातल्या त्या बगलबच्चांना वाटलं की एकनाथ शिंदेंची शिवसेना जर भाजपा खरी ठरवतोय, मग भाजपा आम्हाला, आम्ही जेवढे विद्यमान आहोत, जेवढे आजी माजी आहोत, तेवढ्या जागा आम्हाला भाजपा नक्की देऊ करेल.
त्यांना थोडीशी आठवण करून द्यायची आहे, दोन हजार सतरा मध्ये सुद्धा शिवसेना भाजपा युती असताना सुद्धा शिवसेना भाजपा हे वेगळे लढले होते, कारण हेच जागा वाटपांचं घोडं आणि हा भाजपा भस्म्या झालेला भाजपा आहे. हा उद्धव साहेबांना त्यावेळेस ज्या प्रकारच्या जागा ऑफर करत होता, म्हणजे एकेकाळी शिवसेना देऊ करत असते जागा, आज भाजपा म्हणजे दोन हजार सतरा साली भाजपा देऊ करत होता. मग तुम्ही मला सांगा, आता हा भाजपा जो उद्धव साहेबांना सुद्धा जागा कमी जास्त करताना घासाघीस करत होता, तो एकनाथ शिंदेंना सोडेल का? भाजपाने छप्पन्न जागा ज्या मीडियावर येत आहेत, मी अजूनही ठाम सांगतो, भाजपा तीसच्या पुढे जागा यांना सोडायला तयार नसणार आहे. हे छप्पन्न वाढीवचा आकडा सांगतायत, जे काही असेल ते, पण एकशे दोन एकशे तीनच्या आसपास हे जे भरणा करून घेतलेले आहेत, इकडून तिकडून आलेले गोड करून घेतलेले आहेत, यांचं तुम्ही काय करणार? आता शिंदे गटातल्या बऱ्याच नेत्यांनी स्वबळाच्या त्या बेटकुळ्या दाखवल्या, त्या बेटकुळ्या बेटकुळ्याच राहणार, कारण तो भस्म्या झालेला भाजप आहे. आणि भाजपला चांगलंच माहिती आहे की खरी शिवसेना कोण, बोगस कोण, हे भाजपला चांगलं माहिती आहे. तुम्ही मीडियावर काय दाखवाल, तुम्ही इलेक्शन कमिशनकडनं काय दाखवाल, तुम्ही न्यायव्यवस्थांच्या मार्फत काय दाखवाल, हा भाग वेगळा. ते शेवटी भाजपाचेच, सारे भाजपाचेच. आता भाजपाला माहिती आहे खरी शिवसेना कोण, आणि त्यामुळे तुम्हाला दिलेल्या जागा हे भाजपाचं सर्वात जास्त नुकसान असणार आहे. भाजपा भाजपाला हे माहिती आहे, बारा पंधरा तेरा चौदा पंधरा एवढ्या जागा निवडून यांची यांची कपॅसिटी. याचं कारण सांगतो तुम्हाला, मी हवेत गोष्टी बोलत नाही. यांचा खासदार बघा, शिंदे गटाचा मुंबईतनं एकमेव खासदार रवींद्र वायकरांच्या स्वरूपात निवडून आला. किती मतदान झालं? अठ्ठेचाळीसचं अठ्ठेचाळीसचं मताधिक्य, अठ्ठेचाळीस मतांचं मताधिक्य, तेही चार ते पाच वेळा जवळपास आमच्या अमोल भैयांना विजयी केल्यानंतर केलेला तो डाव हा हा साऱ्या महाराष्ट्राने नव्हे, उभ्या देशाने पाहिला. उभ्या देशातली अठ्ठेचाळीस मतांची पडलेली खासदारकी म्हणजे अमोल भैया कीर्तिकरांची एकमेव खासदारकी. ह्या अशा कमळीला, अशा ह्या अशा ह्या शिंदे गटाला ह्या कमळीकडनं तुम्हाला वाटतं छप्पन्न जागा सुटल्या जातील? शिंदे गटाची खऱ्या अर्थाने इथून कोंडी म्हणावी की कोंडा म्हणावा? कोंडा म्हणजे काय असतो? कचरा केला जातो, कचरा. कोंडा म्हणजे कचरा. आता याला कोंडी म्हणायची की कोंडा म्हणायचा की कचरा केला, हे आता तुमचं तुम्ही ठरवायचं, त्याची मुभा मी तुम्हाला देतो. आता मी तुम्हाला दाखवतो कालचा एक व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये मी साम टीव्हीचा याला याला याचं श्रेय साम टीव्हीला देतो. साम टीव्हीचा हा व्हिडिओ आहे, सौजन्य साम टीव्ही. साम टीव्हीवरच्या या व्हिडिओमध्ये त्यांनी हे जेव्हा सांगत होते छप्पन्न छप्पन्न छप्पन्न, मला खरं तर साम टीव्हीचे आभार मानायचे आणि साम टीव्हीला एक मानाचा जय महाराष्ट्र करायचा, कारण साम टीव्हीवर या शिंदे गटाचा उल्लेख शिंदे सेना शिंदे सेना शिंदे सेना मला वाटतं जवळपास पाच पंचवीस वेळा केला गेलेला असावा. आणि हा उल्लेख बघा विशेष ती ताळमेळ बघा त्यांचा कसा आहे, म्हणजे विधानसभेमध्ये ज्यावेळेस शंभूराज देसाई नावाचा ह्यांचा शिंदे गटाचा आमदार म्हणतो की आम्ही शिवसेना आहोत, आम्हाला म्हणजे लक्षवेधीमध्ये त्यांनी हे हे प्रकरण उचललं, म्हणजे वरुण सरदेसाईंची लक्षवेधी मांडली जात असताना, वांद्र्याचे विषय चालू असताना त्यांनी शिंदे सेनेचा विषय काढला, आम्हाला शिवसेना संबोधत. त्याच वेळेस साम टीव्हीने त्यांना त्यांची जागा दाखवली. एकदा हा व्हिडिओ पहा.
मुंबईत महायुतीत हाय व्होल्टेज ड्रामा रंगलाय. भाजपनं शिंदे सेनेची कोंडी करण्यासाठी अनोखी खेळी केली आहे.
भाजपची ही खेळी नेमकी काय आहे आणि शिंदे सेनेचा किती जागांचा प्रस्ताव भाजपनं धुडकावलेला आहे, पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
शिंदे सेनेला मुंबईत फक्त छप्पन्न जागा. भाजपनं केली शिंदे सेनेची कोंडी. चौऱ्याऐंशी जागांची मागणी भाजपनं धुडकावली. महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपासाठी महायुतीतील शिंदे सेना आणि भाजपच्या नेत्यांच्या बैठकांना जोर आलाय. त्यातच शिंदे सेनेनं आधी एकशे पंचवीस आणि नंतर शिवसेनेनं दोन हजार सतरामध्ये जिंकलेल्या चौऱ्याऐंशी जागांचा दिलेला प्रस्ताव भाजपनं फेटाळून लावलाय. तर शिंदे सेनेला मुंबईत केवळ छप्पन्न जागांचा प्रस्ताव भाजपनं दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र भाजप आणि शिंदे सेनेत कसा पेच निर्माण झालाय पाहूया. दोन हजार सतरामध्ये जिंकलेल्या ब्याऐंशी जागा स्वतःकडे ठेवण्यावर भाजप ठाम आहे. आधी एकशे पंचवीस तर त्यानंतर ठाकरेंनी जिंकलेल्या चौऱ्याऐंशी जागांची शिंदे सेनेकडून मागणी करण्यात आली आहे. ठाकरे सेनेच्या जुन्या चौऱ्याऐंशी जागा शिंदेंना सोडण्यास भाजपनं स्पष्ट नकार दिलाय. भाजपकडून शिंदे सेनेला केवळ छप्पन्न जागांचा प्रस्ताव देण्यात आलाय. जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी दोन्ही पक्षांमध्ये चढाओढ सुरू आहे. जागांच्या आकड्यांबाबत वरिष्ठ पातळीवर अजूनही एकमत झालेलं नाही. मात्र शिंदे सेनेनंही भाजपच्या दबावाला न जुमानता थेट स्वबळाची तयारी सुरू केली आहे. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांसाठी शिंदे सेनेनं इच्छुकांच्या मुलाखती घ्यायला सुरुवात केली आहे. या संदर्भात शिंदे सेनेनं सारवासारव केली आहे.
व्हिडिओ तुम्ही पाहिलात, छप्पन्न जागा या शिंदे सेनेला, शिंदे सेनेला, शिंदे सेनेला, शिंदे सेनेला. हे ज्यावेळेस मी ऐकत होतो ना शिंदे सेना शिंदे सेना, मन भरून पावल्यासारखं वाटत होतं. आणि वारंवार तो शंभूराज देसाईचा तो विधानसभेतला चेहरा आठवत होता. त्याला आपल्या वरुण सरदेसाईंनी द्यायचं ते उत्तर जागेवर दिलेलं आहे. म्हणाले काल परवामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये ते देवेंद्र फडणवीस वारंवार शिंदे सेना शिंदे सेना म्हणत होते, जरा जमल्यास त्यांना एकदा सांगावं. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा सुद्धा एकदा व्हिडिओ पहा.
सर्वप्रथम म्हणजे अनावधानाने आणि लोकप्रतिनिधीचं आमदाराचं नाव सुटून गेलं, पण भाजपच्या दोन पदाधिकाऱ्यांचं नाव तेव्हा ध्यान होतं. हा, शिंदे सेनेच्या एका पदाधिकाऱ्याच्या वेळी ध्यान होतं आणि दादांच्या माजी आमदाराच्या वेळी ध्यान होतं. ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे, हा विषय माझा नाहीये. मी तुमच्याकडे मंत्री म्हणून पाहतच नाही, मी तुमच्याकडे राजा म्हणून पाहतो. हे जे सगळे कर्मचारी आहेत ही आपली प्रजा आहे. राजाने प्रजाला उदारमनाने देऊन टाकलं पाहिजे. तुम्ही आज काय म्हणालात, तुम्ही आज काय म्हणालात की जी आर मध्ये असताना सुद्धा, जी आर मध्ये असताना सुद्धा, जी आर मध्ये असताना सुद्धा
देसाई साहेब एकदा नाही दोनदा म्हणाले शिंदे सेना. राज्य केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा थोडासा तपासून बघा. निवडणूक आयोगानं घटनेनं कायदे तपासून शिवसेना धनुष्यबाण हे या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. आमचं नाव शिवसेना आहे, खाली उबाठा वगैरे असं आम्हाला जोडलेलं नाही, त्यामुळे आमचा उल्लेख करताना शिवसेना म्हणून करावा.
चला,
आणि ते शिंदे सेना म्हणले ते अध्यक्ष महाराज काम अध्यक्ष महाराज शिंदे सेना जे म्हणले ते कामकाजातनं काढून टाका.
बर ठीक आहे, तपासून काढून घेऊ. चला पुढे जाऊया आपण. काय,
हे शिवसेनेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख केला. सन्माननीय सदस्यांना माझी आपल्या मार्फत एक विनंती आहे की आमचाही पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, अजितदादा गट असं नका म्हणू.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. झाला ना, झाला ना प्रश्न. बरं घ्या, बोला बोला, पॉइंटेड प्रश्न घ्या.
नाही नाही, त्यामुळे अहो अहो आत्ता तर सुरू झाली, अहो दोन मिनिटं थांबा.
नाही ना आता
त्यामुळे काल एका पत्रकार परिषदेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार वेळा शिंदे सेना म्हणाले, चार वेळा. आपण एकदा त्यांना सुद्धा सांगावं अश्वजित.
चला मंत्री महोदय उत्तर द्या आपण.
एक गोष्ट इथे प्रामुख्याने मला मान्य करावी लागेल, आपण निष्ठेने, आपण तत्वांनी, या सगळ्या गोष्टींनी आपण परिपूर्ण आहोत. आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेलो आहोत, आपण शिवसेनेचे, मराठी माणसाचे, हिंदुत्वाचे विचार घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. हे सगळं असताना समोरच्यांकडे काय आहे माहितीये का? ती आहे व्हिटॅमिन एम ची power, M, vitamin M, vitamin money. आणि हा विचार डोक्यात येत असतानाच एक बातमी डोक्यावर म्हणजे कानावर येऊन थडकली आणि आपले शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत साहेब यांनी त्या बातमीला दुजोरा दिला की जवळपास प्रत्येक उमेदवाराला दहा दहा कोटी रुपये वाटले जाणार आहेत फक्त प्रचार करण्यासाठी. दहा दहा कोटी. मी विचार करतो, दहा दहा कोटी जर तुम्ही प्रभागांमध्ये वाटावाट्या करणार तर तुम्ही किती लोकांना प्रलोभन आलोभन दाखवणार? ह्या पैशाच्या ह्या पैशाच्या ताकदीपुढे आपण फार तोकडे आहोत. फार म्हणजे आपण थेंबा इतके सुद्धा नाहीत. मी माझ्या कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, आम्ही खिशाने गरीब आहोत, आम्ही फाटक्या खिशाचे आहोत, पण आम्ही तत्वांच्या निष्ठेच्या बाबतीत तुम्ही आम्हाला तोला, तराजू तोला, आम्ही कधीही तुमच्या पैशात तोललेच जाणार नाही. पण शेवटी आजचा हा जमाना हे कलियुग झालेला आहे आणि आता इतक्या सवयी झालेल्या आहेत पैशाच्या की पैशाशिवाय निवडणुका लढता येत नाहीत. फाटक्या खिशाची पण तत्वांनी भरलेली माणसं निवडणुकीमध्ये उतरायला घाबरतात, हे त्याचं एक महत्वाचं कारण. बघा ना आजची काय बातमी आली, दहा कोटी रुपये प्रत्येक उमेदवाराच्या मागे. पहा.
तर येत्या मुंबई महापालिकेमध्ये एकनाथ शिंदेकडून पैशांचा महापूर येणार आहे. शिंदे प्रत्येक उमेदवाराला दहा कोटी रुपये देणार असल्याचा खळबळजनक दावा खासदार संजय राऊत यांनी केला. नगरसेवक फोडण्यासाठी आधी पाच पाच कोटी रुपये दिले आणि आता निवडणूक लढण्यासाठी दहा कोटी रुपये देणार आहेत असंही त्यांनी म्हटलंय. तर संजय राऊत एका वॉर्डमध्ये वीस कोटी वाटणार आहेत अशी माहिती आम्हाला मिळाली आहे असा दावा नवनाथ बन यांनी केला आहे.
फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांसाठी हजारो कोटी उडवत आहेत.
पक्षाचा महापूर येणार आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी आणि तो महापूर आपण कसा थोपवतोय आता ते पाहूयात. पुढच्या काही दिवसात तेही स्पष्ट होईल. पण शेवटी मला सुज्ञ मतदारांना, विशेषतः मुंबईच्या मतदारांना एक विशेष आव्हान करायचं आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना आणि त्याचसोबत आता मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दोनही ठाकरे बंधू एकत्र आले, तुमच्यासाठी एकत्र आलेले आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आले आहेत. कारण आज ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा घाट घातला गेलाय कमळीकडनं. मग ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, बाळासाहेबांचं तर नाव आता संपवूनच टाकलेलं आहे. बाळासाहेबांना पर्याय उभे केले जातात. बाळासाहेबांचा पर्याय नरेंद्र मोदी, बाळासाहेबांचा पर्याय अमित शाह, या अशा प्रकारचे पर्याय उभे करून आपल्यातलेच गद्दार आपल्यामध्ये फोडून हे अशा प्रकारचे एक आता मृगजळ तयार केलं जात आहे. हळूहळू हळूहळू ठाकरे हे नाव लोकांच्या विस्मरणात घालायचं आणि मग शतप्रतिशत भाजपा, ही जी संकल्पना ह्यांनी घेतली आहे ना डोक्यामध्ये, अतिशय पद्धतशीरपणे त्या संकल्पनेला पूर्णत्वाकडे नेण्याचा त्यांचा हा कार्यक्रम चालू आहे. कमळीचा एकही बगलबच्चा या छप्पन्न जागांवर काही बोलताना तुम्हाला, कमळीचा माफ करा, या शिंदे गटाचा एकही बगलबच्चा या छप्पन्न जागांवर बोलताना तुम्ही पाहिलात का? किंबहुना काल ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांचं मी विधान पाहिलं, मुख्यमंत्री म्हणतायत नाही आमच्यामध्ये सारं काही व्यवस्थित चालू आहे, आमच्यामध्ये सारं काही ठीक चालू आहे. पण त्याच वेळेस कालचा मी अमित साटम यांचा, भाजपा अध्यक्ष, मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांचा एक व्हिडिओ पाहिला, तुम्ही तो पाहिला असाल, की राष्ट्रवादी काँग्रेसशी आमचे काहीच संबंध नाहीत, नवाब मलिक आणि त्यांचा आमचा काहीच संबंध, म्हणजे जिथे कसं आपल्याला पचेल, आपल्याला पोषक ठरेल एवढ्याच युती आघाड्या यांना माहिती असतात. म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही सत्तेवर राहायचं, महाराष्ट्रात सत्तर हजार कोटीचा कोटींचा घोटाळा पचवून घ्यायचा, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये जर नवाब मलिकांचं प्रकरण अंगाशी येतंय, जड जाते, तर नवाब मलिकांना बाजूला करायचं. म्हणजे पद्धतशीरपणे पोषक अशा युती आघाड्या करत राहायच्या. मग तुम्ही विधान परिषदांना बाकीच्या एम आय एमची, सपाची, अगदी झिशान सिद्दीकीपासून, अब्दुल सत्तारापासून, हसन मुश्रीफापासून सगळ्यांची मतं घ्यायची आणि इलेक्शनमध्ये हिंदुत्वाचे ढंके पिटायचे. हे भाजपाचं खरं हिंदुत्व. या भाजपाच्या ह्या सगळ्या चालींना, ह्या सगळ्या डोकेबाज कावेबाज चालींना तुम्ही भुलून जाऊ नका. माझी तुम्हाला पुन्हा विनंती राहील. आता हे सारं तुमच्या सर्वांसमोर येते. जर तुमच्या दारावर कधी मतदानाला मत मागण्यासाठी उभे राहिले ना, त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न विचारा, मुंबईसाठी आजपर्यंत तुम्ही काय केलं? म्हणजे बाहेर गेलेले प्रोजेक्ट सोडून द्या, बाहेर घालवलेले प्रोजेक्ट सोडून द्या, ज्या ज्या प्रोजेक्टची उद्घाटनं केली ती खरंच तुमचे प्रोजेक्ट होते का? जसं तुमचा कोस्टल रोड, जसं तुमचा अटल सेतू, हे सगळे प्रोजेक्ट नेमके कुणाचे आहेत? हा प्रश्न काहीतरी यांना विचारा.
मुंबईमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं ह्यांनी जे गाजर दाखवलं, किती मुंबईचे रस्ते ह्यांनी कॉन्क्रिटीकरणाचे केले, त्यांना कधीतरी किलोमीटर विचारा. मुंबईमध्ये जो फर्निचर घोटाळा केला, म्हणजे बाकड्यांपासून रस्त्याच्या स्ट्रीट लाईनपर्यंत, म्हणजे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जो फर्निचर घोटाळा झाला तो किती कोटींचा झाला आणि त्यासाठी कुठले आपले घरचे टेंडरवाले, घरचे ते ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर कसे घरचे कसे घुसवले गेले हे जरा विचारा. आज तुम्ही कोविडमध्ये घोटाळ्यांची प्लास्टिक बॅगची नावं घेता, आज तुम्ही खिचडीमधला घोटाळा काढता कोविड काळातला, एक तरी घोटाळा यांच्या मायच्या लालाने सिद्ध केला का? कोर्टामध्ये सिद्ध झाला का? एक तरी पुरावा तुम्ही सादर करू शकले का? काहीतरी हा प्रश्न विचारा. फक्त काय ना, असे फुकाचे बोल आले, तोंडाच्या वाफा सोडून दिल्या, ह्याने हा घोटाळा त्याने तो घोटाळा, असं होत नसतं. एक तरी सिद्ध झाला का? आणि सिद्ध झालेले घोटाळे मात्र तुमच्यापाशी येऊन पावन झाले. ज्यांचे घोटाळे सत्तर सत्तर हजार कोटींचे ते सगळे तुमच्याकडे येऊन आज भाजपामध्ये येऊन शिंदे गटामध्ये येऊन पावन झालेले आहेत. हजारो नावं तुम्हाला सांगता येतील. आणि राहिला प्रश्न घराणेशाहीचा, आज ठाण्यामधलं साधं एक उदाहरण देतात, तुम्ही ते शोधा, तुमचा घरचा अभ्यास मी तुम्हाला. ठाण्यामध्ये एकाच परिवारातनं सहा नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत, एकच परिवार सहा नगरसेवक, ते घराणं कुठलं? जर तुम्ही ठाण्यात असाल तर मला नक्की या प्रश्नाचं कमेंटमध्ये उत्तर द्यावं. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या.